बारक्या म्हणला, शेट चला जेवाय बारामतीला. परत एकदा वांग वांग केलं, ह्या देवबापाकडनं आशीर्वाद घेतला आणि पुढे निघालो. बारामती भिगवण रोडला ह्या पुलाखालनं घुसलं की डाव्या हाताला लगेच लागतंय हॉटेल आर्या. तासभर बाहेरचे लाइटिंग आणि नाव बघितलं आणि आत घुसलो. बाई, एवढी मोठी किरीन हाय. I P L बघत जेवायचं, बसून जेवायची बी सोय केली आणि एसीत बी जेवायची सोय केली. या पहिला आम्ही बी इटी कोलायचो, आता माणसं आम्हाला कोलते ती. वेटरला म्हणलं, तुम मुझे खाना दो, मैं तुम्हें शाबाशी दूंगा. बाई, हे आलं मच्छीरान, ह्याला काय मग गुटुक. हे आली हेजवाल्याची पनीर चिल्ली, ही पण गुटुक. हे आलं चिकनरान, ह्याला थोडं थोडं खात आनंद घ्यायचा. आणि आता कस हे आलं बोकडाचं मटण, इव, कसं लागतंय. ह्यो हाय मिठाच्या मटणातला पीस, इव, अगं बाई. आमच्या बारक्यानी माशावर ताव मारलाय. रस्सा पण लईच टेस्टी आहे बर का हितला, म्हणून वरपून पिलूया. तुम्हाला जर जेवणाचा आनंद घ्यायचाय, रिलॅक्स जेवायचंय, तर फक्त आर्या हॉटेल भिगवण रोड.